जिल्हा परिषद गटाचे उमेदवार रणजित कृष्णराव जाधव आणि उंब्रज पंचायत समिती गणातील उमेदवार सौ फणसेताई यांच्या प्रचाराच्या शुभारंभ प्रस- प्रसंगी या ठिकाणी सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. अ, त्याचबरोबर आपल्या उंब्रजमध्ये माननीय मनोजदादा घोरपडे यांच्यामार्फत जो सेगमेंटल पूल असेल किंवा आपलं गेस्ट हाऊसचं काम असेल, ही महत्त्वाची अशी दोन कामे झालेली आहेत. आणि भारतीय जनता पार्टीनं उंब्रजमध्ये म्हणजे मनोजदादांच्या मार्फत भरीव असा निधी उंब्रजला दिलेला आहे. तर उंब्रजकरांना माझी कृपया ही विनंती आहे की अ, उंब्रजमध्ये भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही उमेदवारांना चांगल्या मताधिक्य.
मुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे राज्याचे नेते आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या आदेशाने आणि उंब्रज कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या प्रयत्नानं उंब्रज जिल्हा परिषद गटात अ, भारतीय जनता पार्टीतर्फे रणजित कृष्णराव जाधव व अ, फणसेताई यांना उमेदवारी मिळालेली आहे. त्या उमेदवारीचं सगळ्या उंब्रजकरांनी स्वागत केलेलं आहे. आत्ताच भैरवनाथ मंदिर येथे झालेल्या प्रचाराच्या शुभारंभात प्रमुख उंब्रजमधील प्रमुख कार्यकर्त्यांची, नेत्यांची त्या ठिकाणी उपस्थिती होती. एकंदर भारतीय जनता पार्टीनं रणजित कृष्णराव जाधव व फणसेताई यांना दिलेली उमेदवारी ही फलदायी ठरेल असा विश्वास भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता या नात्याने मी या ठिकाणी व्यक्त करतो.